रमजान सणानिमित्त जेलरोड पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरता जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत व सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकातील कर्मचारी गंगावणे, नदाफ खान, सिनारे असे सर्वजण मिळून पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एक इसम हे त्याच्या ताब्यातील ग्रे कलरची मारुती सुझुकी वॅगनर वाहन क्रमांक एम एच वीस बी वाय सत्याहत्तर एक्क्याऐंशी या वाहनातून अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या जोड बसवन्ना चौक ते जिजामाता दवाखाना मार्ग जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे पाटील यांनी सापळा लावला. जेलरोड पोलीस ठाणे दरम्यान असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस बगीचाजवळ संबंधित एकास ताब्यात घेतले. त्याच्याकडे त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव सिद्धाराम राचप्पा खजुर्गी, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष, राहणार नीलमनगर, शिरशल किराणा दुकानजवळ, सोलापूर असे सांगितले. तपासाच्या अनुषंगाने आरोपीकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडीची उत्तरे देऊ लागला. खाकी वर्दीचा धाक दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी गुन्ह्यात वापरण्यात आलेली चारचाकी वाहन, वाहनातील अकरा खाकी पुट्ट्याचे बॉक्स, पाच पांढऱ्या पिशव्या दिसून आल्या. त्या पिशवीमध्ये कंपनीचे विदेशी दारूचे विविध आकाराच्या दारूच्या बाटल्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या. दारू वाहतुकीच्या परवान्याबाबत चौकशी केली असता त्याने परमिट नसल्याचे सांगितले. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये रॉयल स्टॅग, ब्लॅक डिलक्स कंपनीची विस्की, ॲक्समिथ कंपनीची विस्की, मॅकडॉल कंपनीची विस्की यासह विविध कंपन्याच्या दारूच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. जेलरोड पोलिसांनी एकूण गुन्ह्यात तीन लाख बारा हजार तीनशे दहा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
शोध पथक अ, पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीदारा बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक अ, दारू पकडण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू अ, जी तस्करी करून घेऊन जात गेली जात होती, ज्यामध्ये एकूण तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू आणि ते वाहन अ, करणारं वाहन, त्याचबरोबर त्या अ, तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्यालासुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
कुठून कुठे सर?
नाही, ही बनावट दारू नाही, फक्त ही अ, बेकायदेशीर बेकायदेशीररित्या तस्करी करून घेऊन जात होते.
कुठे जाते सर? कुठून आली?
ही मार्केटमध्ये विकण्यासाठी घेऊन जात होते. आता कुठून आली आणि नेमकी स्वस्तात त्यांना कुठे मिळाली आणि अशा स्वरूपात मोठ्या प्रमाणात कुठे मिळाली या संदर्भातला तपास आमचा सुरू आहे.
याच्यात किती आरोपी आहेत?
याच्यात सध्या एक आरोपी आहे, अजून दोन निष्पन्न होतील.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.